कारण या बाबामध्ये एवढी ताकद आहे, एवढी ताकद आहे. बघा, मी आता उदाहरण सांगतोय तुम्हाला. देवाला, जगाच्या या सृष्टीच्या मालकाला जे संकट आलेलं जर दूर कोणी केलं असेल ना, ते फक्त या बाबाने केले. एकदा प्रसंग असा घडला, अहिरावण आणि महिरावण हे दोन रावण होऊन गेले. ज्यावेळेस लंकेचा राजा रावण, रावण चार झाले बरं का, माझ्या वाचण्यात आले विठ्ठल महाराज, तर मला बाकीचे माहित नाही. अहिरावण, महिरावण, लंकेचा राजा रावण आणि शतमुखी नावाचा रावण, चार रावण मला माहिती आहे. आता रावण गावोगाव झालेत म्हणा, ते एवढे रावण झालेत उन्मत्त की सत्तेभर पडायचे मागं लागले. या रावणाबद्दल आपल्याला बोलायचं नाही, रामायणामधल्या रावणाबद्दल बोलू आपण. मग ते या लंकेच्या राजा रावणाला थोडस रामप्रभूंना आटोपते झालेले आहे. युद्धामध्ये आपली हार होती की काय असं त्या लंकेच्या राजा रावणाला वाटलं आणि त्यानं अहिरावण महिरावण या दोन रावणाला काम लावलं की तुम्ही आताच्या आता जा, कारण राक्षस लोक दुष्ट क्रूरक्रमी, कारण शूरवीर पुरुषाची एक मर्यादा आहे. जे कोणी रणांगणामध्ये शूर असेल ना, युद्ध करत असेल, ज्या वेळेस समोरच्याच्या हातात शस्त्र असेल ना, तरच आपण त्याच्यावरती शस्त्र घेऊन जायचं. समोरचा जर निक्षत्रिय असेल, त्याच्या हातामध्ये कुठला हत्यार शस्त्र नसेल, तर आपण त्याच्यावरती वार करणं ही रणांगणाचा गुन्हा आहे बरं का. ही पूर्वी मान्य असायचा, पण हे दुष्कर्मी होते राक्षस लोक. युद्ध प्रसंग आटोपला आणि आटोपल्याच्या नंतर रात्रीच्या वेळेला विश्राम करत असताना भगवान रामप्रभू आणि लक्ष्मण सर्व वानर आराम करत असताना अहिरावण महिरावण हे दोन राक्षस आलेले आणि आल्याच्या नंतर त्या दोघांनी रामप्रभूला आणि लक्ष्मणाला उचललं आणि कुठं घेऊन गेले? पाताळामध्ये. पाताळामध्ये. सकाळच्या पारी सगळेजण उठले, वानर सेना उठली, हनुमंतराय उठले, सगळेजण इकडे तिकडे बघतात. ज्यांच्या पत्नीसाठी आपण युद्ध करतोय ते रामप्रभू इथं नाही, ते कुठे गेले? शोध सुरू झाला. कुठे गेले, कुठे गेले असतील, हा शोध चालू झाला. चालू झाल्याच्या नंतर खूप शोध घेतला. शोधून शोधून दमल्याच्या नंतर एका झाडाखाली बसलेले असताना हनुमंतरायांनी ऐकलं, एक पक्षी पक्षिणी पक्षाला सांगत होती काय की आता एवढा रणकंदन माजलेला आहे, एवढं युद्ध माजलेलं आहे, अनेक राक्षस या ठिकाणी रणकंदन होणार आहे, त्यांचं मरणार आहे. अनेक राक्षस मेल्याच्या नंतर त्यांचं मांस किंवा रक्त पिण्याचा आनंद आपल्याला मिळणार आहे. ही गोष्ट पक्षाची आणि पक्षीची पक्षिणीची चालत असताना ती हनुमंतरायाने ऐकली आणि ती पक्षीण पक्षाला सांगत आहे की त्या रामप्रभूला आणि लक्ष्मणाला अहिरावण महिरावणाने पाताळामध्ये घेऊन गेल्याने या झाडाच्या बुंद्याला आतमध्ये जाण्याचा रस्ता आहे. ही हनुमंतरायांनी ऐकलं. हनुमंतराय लगेच उठले, ते दार उघडलं, ते शिळा बाहेर काढली, शिळा उचलली आणि पाताळामध्ये गेले. पाताळामध्ये गेल्याच्या नंतर महाराज जगाच्या मालकाला, या परमेश्वराला, या रामप्रभूला त्या पाताळामध्ये एका देवीच्या पुढे बळी देण्याचं काम चालू होतं, बळी देणार होते. एवढ्यामध्ये हनुमंतराय आमच्या आतमध्ये पोहोचले. पोहोचल्याच्या नंतर मंदिरामध्ये गेले. ज्या देवीच्या पुढे हनुमंतराय गेले त्या देवीला उचललं. लावणी पाताळा केली देवती देवीची अवकळा. ए जे बळी देण्यासाठी आणलेत ना, त्या दास आहे म्हटलं हनुमंत, दास आहे मी त्यांचा, आणि तू माझ्या मालकाला तू बळी घेण्याचं काम करतोयस, उठ. उचललं ना, अवकळा केली महाराज, आणि पूर्ण ते शेंदूर अंगावरती फास ते हे केलेलं आहे, लावलेलं आहे. आणि हे बाबा देवीच्या रूपामध्ये बसलेले आहेत. कशाबद्दल सांगतोय मी? या बाबामध्ये एवढी ताकद आहे म्हणून आई तुम्हाला विनंती आहे. खरं तर गेल्या वर्षी खूप महिला मंडळाची उपस्थिती जास्त होती, पण कसं काय मला वाटते लाईट नव्हती किंवा काहीतरी प्रॉब्लेम गावामध्ये, त्याच्यामुळे कमी असेल. पण तुम्हाला एक विनंती करायची बरं का मला. कुठली म्हणाल तुम्ही? तुम्ही एक काम करायचं, आपला मुलगा जर आपल्याला म्हातारपणी व्यवस्थित आपल्या मुलांना सांभाळ करावा असं जर तुम्हाला वाटत असेल ना आई, एकच काम करायला लावायचं त्याला, एकतर शालेय शिक्षण द्यायचं पहिला मुद्दा. कारण आजकाल अडाणी जर आपण मुलगा ठेवला तर सध्या तर बायका मिळणार आल्या, तर ते विषय वेगळाच आहे, तिकडे जायचं नाही मला. बायको तर कोणी देणारच नाही. पण दुसरी एक मला विषय सांगायची, त्याला जर बुद्धी जर पाहिजे असेल तर बुद्धीचा दाता देणारा सुद्धा हे बाबा आहेत. कोण? उठल्याबरोबर सकाळी शाळेला मुलगा निघाला, पहिल्यांदा त्याला हनुमंतरायाचं दर्शन घ्यायला लावायचं. पहिल्यांदा हनुमंतरायाचं. बघा तुम्ही, तो मुलगा जर कर्तृत्वान निघना गेला तर मला फोन करायचा बरं का. म्हणून महाराज एवढी ताकद आहे. मी म्हटलो ना, देवावर आलेलं संकट निवारण करण्याची ताकद या हनुमंतरायामध्ये. म्हणून हनुमंतराय म्हटले, माझ्या मालकाला तू बळी घेतोस. उठवलं तिला, उठवल्याच्या नंतर पुन्हा हनुमंतराय ज्यावेळेस बळी समोर रामप्रभूला आणि लक्ष्मणाला आणलेला आहे, समोर उभं केलेलं आहे. समोर उभं केल्याच्या नंतर शेवटची इच्छा विचारतात ना, शेवटची. तो राजा म्हटला, सांगा म्हटले, आता तुम्हाला 5 मिनिटांमध्ये या ठिकाणी देवीला बळी द्यायचंय, तुमची शेवटची इच्छा काय सांगा, लवकर सांगा. आता आपल्या भारत देशामध्ये आपली संस्कृती आहे, म्हणजे ज्याला फासावर लटकवतात त्याला विचार विचारतात विठ्ठल महाराज विचारतात, मन बरं का, मला काय अनुभव नाही. नाही का बरं. पण ते आता त्याला विचारतात, तुला 5 मिनिटांमध्ये फासावर द्यायचंय, तुला काय तुझी शेवटची इच्छा काय? आता 5 मिनिटात त्याला मरायचं, त्याला काय खावटणार नाही, ते काय गौऱ्या खाणार आहे का? काय खाणार आहे तो? एक जण म्हटलं, आता माझी एकच इच्छा आहे, माझ्या जागी तू फाशी घेऊन मला सोडून द्यावं. पण ते आता ते आपल्या भारताचा कानून आहे, नियम आहे, त्याच्यामध्ये आपण कोण बदल करू शकणार आहे. तसंच भगवंताला विचारलेलं आहे की म्हटले, तुला शेवटची इच्छा काय सांग बरं का. भगवान म्हणले, माझा एक सेवक आहे, माझा एक दास आहे, माझा एक नौकर आहे आणि माझं सतत चिंतन करतो, माझी सेवा करतो, तो माझी इथं येऊन सोडवणूक करणार असं मला वाटते. त्यावेळेस ते शेंदूर ते सगळं सजवलेलं बाजूला केलं, ताटकन उडी मारली या बाबांनी आणि अहिरावण महिरावण यांचा नायनाट केला. म्हणून ज्ञानोबाराय म्हणले, राम हे नाव साजरे आहे आणि ते आपण मनामध्ये चिंतन करावं आणि ते चिंतन केल्याच्या नंतर एवढ्या अधिकाराला आपण प्राप्त होऊ. विठाला विठाला विठाला. ते करत असताना काही मर्यादा सांभाळावं लागतात विठ्ठल महाराज, काही मर्यादा. आता आपण सर्वजण शेतकरी आहोत, मर्यादा सगळं सगळेजण सिद्धू महाराज आपण शेतकरी आहोत, शेती करतो आपण. मला सांगा, शेतामध्ये जर उत्पन्न मिळवायचं असेल, शेतामध्ये आपल्याला जास्त उत्पन्न घ्यायचं असेल तर त्याची निगा व्यवस्थित करावी लागते. आता समजा पूर्वीचा काळ होता तो, आता खूप इरिगेशन एरिया आल्यामुळे तुमच्याकडे तर भरपूरच झालाय, कारण आम्ही तरी माळरानाचे आहोत, डोंगर थडीचे म्हणतात आम्हाला. तुमचा इरिगेशन एरिया, पहिल्याच्या काळामध्ये, जुन्या काळामध्ये शेतीमध्ये पीक चांगलं येण्यासाठी काय करायचे की ज्यावेळेस समजा काय म्हणतो आपण सटीचा महिना झाला किंवा हे हिवत काढायचे लोक, हिवत नांगरटी करायची, नांगरटी करायची, वखरपाळी, 4-5 महिने ती शेत उन्हामध्ये असं कसू द्यायचं, तळू द्यायचं आणि वाट बघत बसायचं. दगड काश्या वगैरे सर्व काही वेचून त्या असं आरशासारखं स्वच्छ शेत करायचं आणि वाट बघत बसायचं. कशाची? पाण्याची, पावसाची. पाण्याची वाट बघत बसायचं. पाणी पडलं की लगेच पेरायचं का? नाही पेरायचं. का? लगेच पेरल्यावर बी वल्यावर जर पेरलं ना, आता समजा वलं रान असलं सिद्धू महाराज, त्या वल्या रानावर जर पेरलं आपण, पेरल्याच्या नंतर तिथं जर वापसा झाली नसेल ना वापसा, तर ते चिबडीची पेर म्हणतात आमच्या इकडे. जुन्या लोकांना माहित असेल आता चिबडीची पेर, ती चिबडून जाते. म्हणून त्याला काय होऊ लागते? वापसा होऊ लागते. मी म्हणत नाही, माऊली म्हणते, विधीची वाप चुकणी, अन्यायाची बीज रोपणी, कुकर्माचा करी राबू जैसा. माऊली म्हटले ते रान वापशेवर येऊ द्यावं लागते आणि वापसा झाल्याच्या नंतर त्याच्यात पेरणी करावं. बरं ठीक आहे, वापसा झाली, पेरलं रान, पेरल्या पेरल्या असतील महाराज त्याला काय करावं लागते? झाकावं लागते, झाकावं लागते. म्हणून मी म्हणतो जर आपलं पीक चांगलं यावं असं जर वाटत असेल ना पीक, तर प्रत्येकानं वापसा सांभाळायची बरं का. आणि वापसा नाही सांभाळलं मग अशा वाकड्या तिकडे अवलादी जन्माला येतात. मला काय म्हणायचे तुमच्या लक्षात आले की वापसा सांभाळावं लागते. आता गावामध्ये सप्ताह चालू आहे ना, अखंड हरिनाम सप्ताह आहे, पण वापसा सांभाळावं लागते ना. आलं की ध्यानात? मी टच करून फक्त पुढे चाललो. म्हणून वापसा सांभाळलं तर ते पीक चांगलं उगवते, नाही तर चिबडून जाते बरं का, चिबडून जाते. बरं ठीक आहे, वापसा सांभाळली, पेरणी झाली, त्याला झाकावं लागते. नाना कृषी वळी आपुले पांघरू बीज पेरले, त्या बीजाला पेरलेल्याला झाकावं लागते, झाकावं लागते. चला पुढं, झाकल्याच्या नंतर काय करावं लागते पुढं सांगा की आता सगळे शेतकरी होते. 2-4 दिवसाला जाऊन येडा मारावा लागते शेताला. शहाणा शेतकरी येडा मारते. कशासाठी? ते निघाले काय, कुठं तूट पडली काय, कुठं तुटाळ झाले काय, बघावं लागते ना. मी म्हणत नाही हो, माऊली म्हटले.
शेत पिकवले सांभाळावे छाती, कोणी
<laughs>
शेत पिका आणि सांभाळावे चारी कोण.
शेत.